किंवा टॅक्सीवाल्याचा. असं असताना ओला आणि उबेर जर बघितलं शशीभाई, आपण मागच्या वेळेला पण आंदोलनं केले, एक ऑफिस टाकून बसले आणि एका ॲपवर ते धंदा करतायत, त्याच्याकडे लायसन नाही, बॅच नाही, ड्रेस कोड नाही, कुठलाही परवाना नाही, शासनाचा करोडो रुपयाचा महसूल याच्यामध्ये बुडतोय आणि तरी या शासनाला त्याच्याशी काही घेणे देणे नाही, पण रिक्षावाल्याकडनं पन्नास रुपये रोज घेण्यात या शासनाला खूप मोठा इंटरेस्ट आहे. मग हा महसूल जातो कुठं? वारंवार प्रादेशिक परिवहन अधिकारी, PoliceAyukt यांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलेलं आहे. आणि बाईक टॅक्सी चालू झाली तर आम्हाला रिक्षा आणि टॅक्सी विकाव्या लागतील. आम्ही एकट्याने चालण्यापेक्षा नाशिकमधले जेवढेही सर्व प्रतिष्ठित जे लोक कामगार युनियन्स आणि श्रमिकांचं काम करतात, आम्ही त्यांना सर्वांना बरोबर घेतलेलं आहे. सर्वांचं उद्दिष्ट आणि ध्येय एकच, एका श्रमिकाला न्याय देणं. त्याच्यामुळे महासंघातर्फे आम्ही शुक्रवारी बारा तारखेला सकाळी दहा वाजता एक प्रचंड मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेणार आहोत. आणि या मोर्चाने जर कधी या सरकारचे डोळे उघडले नाही तर याच्यापुढे सर्व मिळून ठरवून एक असा निर्णय घेऊ की बेमुदत चक्काजाम आंदोलन nashik जिल्ह्यात केलं जाईल.
nashik जिल्ह्यामध्ये रिक्षा, टॅक्सी, टेम्पो, ट्रक चालक मालक महासंघाची स्थापना झालेली आहे. nashik शहरातील जेवढ्याही रिक्षा आणि टॅक्सीसाठी काम करणारे युनियन हे संघटना आहे, त्यांचे पदाधिकारी इथे व्यासपीठावर उपस्थित आहे आणि त्यांनी सर्व मिळून असं ठरवलेलं आहे का त्यांच्या ज्या रिक्षाच्या आणि टॅक्सीच्या ज्या मागण्या आहे त्या मागण्या गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे आणि त्या पूर्ण होत नाही. मग त्याला मार्ग काय? तो उपोषण करणं, धरणे आंदोलन करणं किंवा स किंवा मोर्चा काढणं. तर आम्ही बारा तारखेला सकाळी दहा वाजता कलेक्टर कचेरीवर सर्व युनियनचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी आम्ही मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आमच्या ज्या पाच मागण्या आहे का जे पन्नास रुपये मीटर पासिंगच्या टायमाला जे घेतल्या जातात पर डेप्रमाणे दंड, तो रद्द केला पाहिजे. त्याच पद्धतीने गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे का अजूनपर्यंत लोकांना गाडी रिक्षा उभी करण्यासाठी जी स्टँड लागतो ते स्टँड आत आत्तापर्यंत झालेले नाही आहे. नंतर मीटरसाठी दोन हजार रुपयाचा जो दंड लागतो तो रद्द करावा आणि रिक्षावाल्यांना स्वाभिमानाने जगण्यासाठी त्यांच्या मुलांना शिक्षण मोफत मिळावं, ह्या अशा काही मागण्या घेऊन आम्ही बारा तारखेला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि तो मोर्चा चांगल्या पद्धतीने शांततेमध्ये निघणार आहे. आमच्या मागण्या जर त्याच्या आत मंजूर झाल्या तर आम्ही सरकारचे आभार मानून आमचा मोर्चा थांबवू पण शकतो.